बातमी महाराष्ट्रातील पावसाविषयी. राज्यात आजपासून तीस मेपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा, काही भागात अतिवृष्टीची शक्यता, हवामान विभागाचा हा अंदाज आहे. राज्यात तेवीस ते तीस मे दरम्यान जोरदार पावसाची शक्यता. कोकण, पश्चिम महाराष्ट्र अतिवृष्टीचा इशारा. एक ते तीन जून दरम्यान सूर्यदर्शन, शेतकऱ्यांना दिलासा. हवामान विभागाकडून ही माहिती देण्यात आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची हवामानविषयक बातमी आहे. तेवीस मे पासून तीस मे पर्यंत राज्याच्या विविध भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहण्याची शक्यताही त्यांनी वर्तवली आहे. हवामान विभागाकडून ही महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. मात्र या पावसानंतर एक ते तीन जून दरम्यान राज्यात सूर्यदर्शन होणार असल्याने शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बाब ठरणार आहे. आजपासून तीस मेपर्यंत राज्यात पावसाची जोरदार हजेरी असण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. तेवीस मेपासून तीस मेपर्यंत राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस सक्रिय राहणार आहे. हा पाऊस भाग बदलत म्हणजे दररोज वेगवेगळ्या क्षेत्रात बरसणार आहे. काही ठिकाणी मुसळधार सरी कोसळतील तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस राहील. अनेक ठिकाणी या पावसामुळे ओढे नाले प्रवाही होण्याची शक्यता आहे. हा पाऊस चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस मेपर्यंत महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये कमी अधिक प्रमाणात हजेरी लावेल. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडला नाही तिथे किमान रिमझिम किंवा हलक्या सरींची शक्यता आहे. आणि हे महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये मुसळधार ते अतिवृष्टीचा इशाराही देण्यात आला आहे. मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहावे. पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली, कराड, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा जोर राहील. कोकण कोकण किनारपट्टीवर विशेषतः रायगड आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. या भागातील नद्यांना पूर येण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये नगर जिल्ह्यातील संगमनेर भाग तसेच नाशिकच्या काही भागात मुसळधार पाऊस पडू शकतो. त्यानंतर हा पाऊस हळूहळू महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाकडे सरकेल. तिथे तो दोन ते दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात हजेरी लावेल असा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विजा आणि वाऱ्यापासून सावधानतेचा इशाराही देण्यात आला आहे. या पावसाच्या काळात विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्याचे प्रमाण जास्त असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाकडून नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. विजा चमकत असताना पाळीव प्राण्यांना झाडाखाली बांधू नये, तसेच स्वतःही झाडाखाली आसरा घेऊ नये असे त्यांनी म्हटले आहे.